मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रकची डिझेलच्या टँकरला धडक, चालकाचा जागीच मृत्यू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सुरूच असून ट्रकने उभ्या असलेल्या डिझेलच्या टँकरला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला असून ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून ट्रक पुण्याकडे जात असताना खालापूर टोलनाक्याजवळ शोल्डर लेनच्या उभ्या असलेल्या डिझेल टँकरला पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात झाला. अपघातात ट्रकची केबिन पूर्णपणे दबल्याने चालकाचा जागीच मृत्यू झाला. अपघातात ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून टँकरमधून डिझेल गळती झाली आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.